रिच, पूर्ण रिच क्वालिटी विकणार तुम्हाला.
सुंदर कॉन्ट्रास्ट कलर मध्ये मस्त.
हे बघू शकता, 20 ते 30% डिस्काउंटमध्ये ऑफरमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. मध्ये पण हा 70 पासून हे बघू शकता.
70 पासून सुरुवात आहे. आता घेऊन ठेवा, तुमचा पैसा वाचेल.
हा
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे ulhasnagar 2 shagun textile. आता येतोय मान्सून सेल, जो अजून कुठे लागलेला नाही, आपल्याला तो आता पाहायला भेटणार आहे की काय काय आहे सेलमध्ये. तर आता आपण बघूया. तर त्यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणार आहे. तर भाऊ, काय काय आहे यावेळेला मान्सून सेलमध्ये?
मान्सून सेलमध्ये कसं आपल्याकडे जे व्हरायटीज आहेत, म्हणजे आपल्या जे सीझनला असतात त्याच्यावरती आपण कसं वेगवेगळ्या प्रकारचे डिस्काउंट ऑफर लावलेले आहेत.
Discount
तसं 10%, 5%, काही साड्यांवरती 50% पण डिस्काउंट ऑफ आहे.
बघा 50% सुद्धा आहे. ओके, तर कोणत्या साडींवरती आहे तरी अंदाजे?
आणि ते काठपदरमध्ये आहेत.
अच्छा
आणि बाकी जे आपल्या डेली यूजच्या वगैरे आहेत त्या पण एकदम 20 ते 30% डिस्काउंटमध्ये ऑफरमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. जे आपण नवीन स्टॉक अवेलेबल केलेला आहे ते तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे.
अच्छा, तर चला कोणत्या याच्यावर काय डिस्काउंट आणि कोणत्या साडीवर आहे आता आपण बघूया. चल,
तसं तर ऑफरमध्ये आहेत भरपूर, पण आपले जे स्टार्टिंग रेंज आहे 70ची, त्याच्यामध्ये पण हां 70पासून सुरुवात आहे.
अच्छा 70 पासून सुरुवात आहे.
हे बघू शकता तुम्ही, 70 रुपयाची रेंज येणार आहे.
तर बघा 70 मध्ये आहे मान्सून सेल मध्ये.
हां, कपडा क्वालिटी एकदम मस्त आहे. याच्यामध्ये तुम्हाला क्वांटिटीमध्ये पाहिजे असतील तर क्वांटिटीमध्ये पण भेटतील. हे जी व्हरायटी पूर्ण आहे, कलर डिझाईन पण बघू शकता, एकदम सुंदर कलर डिझाईन आहेत.
वाव,
हे पूर्ण 70मध्ये नवीन अवेलेबल आहेत. म्हणजे हे कसं आपण जे सीझनमध्ये 150ला वगैरे विकतात ना, त्या साड्या तुम्हाला आता ऑफरमध्ये 70 रुपयाला भेटणार आहेत.
70 मध्ये ऑफर मध्ये.
हे भेटणार तुम्हाला 120 रुपयाला.
अच्छा, 120 वरती ब्लाऊज आहे.
हां, त्याच्यानंतर 70च्या नंतर 90वाली पण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. पण हे विथ ब्लाऊज पीसमध्ये बघू शकता, कलर डिझाईन ह्या पण अवेलेबल आहेत 120 रुपयामध्ये.
वाव, तर बघा याच्यावरती वर्क पण आहे आणि यात बिना वर्कच्या पण आहेत.
वर्क पण आहे. हा, जे तुम्हाला आता याच्यामध्ये रिनेल, सिफॉन, जॉर्जेट सर्व फॅब्रिक मिक्स येणार आहे.
हे 120, पण याच्यात ब्लाऊज नाहीये.
तर याच्यामध्ये ब्लाऊज पीस नाही आहे.
ओके,
हे 90 रुपयामध्ये भेटेल तुम्हाला.
बघा 90 रुपयामध्ये ही आपल्याला 200-250 ची वाटते
एक आहे.
आणि ही आपल्याला भेटते फक्त 90ला.
हे बघा, हे बघा, वारली प्रिंट पण मस्त आलेली आहे याच्यामध्ये.
प्लेन पाहिजे बघा, प्लेन थोडी डिझाईन मध्ये पण आहे. ही शिफॉन मध्ये येते ना, बघा जॉर्जेट शिफॉन मध्ये किती मस्त आहे, जड.
हे बघा, शिफॉन मध्ये जॉर्जेट, सिफॉन सर्व फॅब्रिक भेटणार. मस्त आहे. डेली यूजला जर तुम्हाला पाहिजे असेल, तुमच्या सांगतो घरामध्ये डेली यूजला 90 रुपये फक्त, फक्त 90 रुपये.
हे कितीला बोलले? फक्त 90ला. बघा 70 90, छान आहे.
ब्लाऊज पीस नाहीये, कपडा क्वालिटी चांगला येईल तुम्हाला, एकदम उत्तम क्वालिटी येणार.
जेवढी पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटणार त्याच्यामध्ये.
आज ज्यांना जास्त 50-100 घ्यायचे असतील त्यांच्यासाठी
हां, क्वांटिटीमध्ये पण भेटते. आता हा सिफॉनचा कपडा येईल.
याच्यात विथ ब्लाऊज
हां, हा विथ ब्लाऊजमध्ये हे फ्रेश क्वालिटीमध्ये कपडा क्वालिटी पण छान येईल. हा बघू शकता सिफॉनमध्ये हे तुम्हाला 190 रुपयाला भेटेल.
बघा,
190 with blouse piece.
190 with blouse, मान्सून sale.
हे कलर सेटमध्ये येणार आहे पूर्ण.
ह्या सेलचा उपयोग घेऊन घ्या फटाफट. आणि ulhasnagar 2 मध्ये shagun textile मध्ये या कलर तुम्हाला भेटून जातील.
हे बघा कलर वगैरे भेटणार याच्यामध्ये. हे पण कॅटलॉगमध्ये
तुम्हाला बघा याच्यामध्ये दिसतंय फोटोमध्ये, तर ही साडी अशी राहील, छोटी बॉर्डर, एकदम नरम काठमध्ये.
हे 400 रुपयामध्ये दोन, म्हणजे 200 रुपये असे. हे 250 रुपयाला विकतो आपण, ऑफरमध्ये सध्या 200 रुपयाला, 400ला जोडी लावलेली आहे.
हा हा, एक मिनिट एक मिनिट, फोटो.
त्याच्यामध्ये कलर वगैरे पण आहे. त्याच्यानंतर कॉटनमध्ये बघू शकता, कॉटनमध्ये पण हे व्हरायटी आहे. आता हे बघा, हे कॉटनमध्ये येणार तुम्हाला 180 रुपयाला, 180 रुपयाला फक्त.
ही कशामध्ये येते पण? बांधणीची डिझाईन.
हा बांधणीची डिझाईन येणार ह्याच्यामध्ये. हे कलर डिझाईन पण भेटतील. हे तुम्ही फटाफट स्क्रीनशॉट घ्या. असं नाही की रेट मी सांगतो व्हिडिओमध्ये एक आणि देणार एक, असं नाही. हे 180 रुपयाला भेटणार.
जी पण व्हिडिओ आपण आता दाखवतोय सगळ्या साड्या त्यांचे स्क्रीनशॉट काढत राहा.
हो हां, आणि एकदा नक्की विजिट द्या. या साड्या ज्या आहेत तुम्हाला सेलमध्ये पाहिजे असतील तर फटाफट विजिट द्या. म्हणजे पूर्ण स्टॉक तुम्हाला जो सेलचा स्टॉक आहे, हां, स्वस्तात स्वस्त खरेदी तुमची होऊन जाईल.
जोपर्यंत सेल आहे तोपर्यंत स्वस्तात स्वस्त घेऊन.
हे बघा सिल्कमध्ये ही 210 रुपयेमध्ये येणार. एकदम चांगली क्वालिटी, असं नाही की तुम्हाला काय पण देणार.
अच्छा,
हा विथ ब्लाऊज पीस पूर्ण 6-30 कट आहे,
सिल्कची असल्यामुळे नाही आखूड होणार आहे, नाही खराब होणार, एकदम मस्त
काहीच नाही काहीच नाही. हे बघा कलर वगैरे पण छान आहेत. हे पण तुम्हाला भेटून जाते सेलमध्ये हे 210 रुपयाला बसेल तुम्हाला या कॉटनमध्ये.
सुंदर. हे कितीला बोलले? 210. हे म्हणजे कशात येते पण?
हे कॉटनमध्येच आहे.
कॉटन. हा, प्युअर कॉटन आहे.
हे 500ला दोन आहेत. या 500 रुपयामध्ये दोन येतील. हे प्युअर कॉटन येणार तुम्हाला.
मस्त.
मदुराई कॉटन वगैरे असतं ना, तसं कॉटनमध्ये, प्युअर कॉटनमध्ये.
हा हा हा,
ह्याच्यात कलर वगैरे बघू शकता.
आता घेऊन ठेवा आणि मग तुम्हाला पुढे कामात येतील.
हा,
आता या सेलचा उपयोग करून घ्या.
आणि हे जे आहे वॉशेबल कपडा आहे. तुम्ही धुतल्यानंतर हा कपडा भरेल, असं खराब वगैरे काही होणार नाही. हा बघा क्रेप सिल्कमध्ये सॉफ्ट फॅब्रिकमध्ये डेली यूजला ह्या पण मस्त आहेत.
असे एक आपण दाखवू हातावरती.
ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्यामध्ये कलर पाहिजे, हा हे बघा कलर डिझाईन पण येतील असे कलर डिझाईन येतील.
हा क्रेप मध्ये खूप मस्त लाईट वेट साडी. कलर तर भरपूर आहेत बघा, किती सुंदर आहेत सगळे.
कपडा
लाईट डार्क पाहिजे, डार्क लाईट पाहिजे, लाईट. हा कितीला?
हे येणार 200 रुपयाला विथ ब्लाऊज पीस, 200 रुपये.
200. ज्यांना असे जाड कडक काटापदराचे आवडत नाही त्यांच्यासाठी ही छान आहे.
हा लेस बॉर्डरमध्ये 230 रुपयाला एकदम सॉफ्ट कपडा येईल सिफॉनचा, लेस सोबत कॅटलॉग विथ येणार.
मस्त
हा बघा, हा बघा.
बघा, मस्त. ज्यांना असे पिंक ऑरेंज पाहिजे असतील, सुंदर बिझनेस करायचा असेल त्यासाठी.
जर तुम्हाला विकण्यासाठी वगैरे पाहिजे असतील तर एकदम उत्तम संधी आहे तुमची बिझनेससाठी. तर हे बघू शकता, हे तू पूर्ण व्हरायटी तुमच्या फायदेशीर ठरणार आहे.
ही कितीला?
मार्केटला 350-300 रुपयाला आरामशीर विकते ही वस्तू.
आणि हे
आपल्या इथं तुम्हाला 230 रुपयाला भेटेल फक्त. पुढं आपल्या इथं सण चालू होतात, गणपती, गौरी गणपती वगैरे चालू होतात, त्याच्या हिशोबाने समजा
त्यावेळेला सगळ्यांना एका कलर मध्ये पण लागतात.
हा एक कलरमध्ये लागतात. जर समजा तिथून जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर ते हे तुमच्यासाठी चांगली उत्तम संधी आहे, कारण की आता ऑफरमध्ये साड्या आहेत, पूर्ण स्टॉकमध्ये तुम्हाला घेऊन ठेवता येतील. हे बघू शकता कॅटलॉगमध्ये.
आणि सगळ्यात मेन म्हणजे साड्या खराब होत नसतात. तुम्ही आता घेऊन ठेवल्या तर तुमच्याजवळ ह्या राहतील स्वस्तात स्वस्त.
हा बघा, हा बघा, हे तुम्हाला 235 रुपयाला भेटणार ही वस्तू.
अच्छा, सुंदर आहे.
हे कॅटलॉग सोबत हे बघू शकता, पूर्ण कॅटलॉग सोबत कलर वगैरे पण चांगले आहेत आणि कपडा क्वालिटी पण आहे.
235 म्हणजे काहीच नाही.
याच्यामध्ये डिझाईन कलर अजून वेगवेगळे पाहिजे तर ते पण तुम्हाला भेटतील. हा बघू शकता, हा पण कॅटलॉग पीसमध्ये छान व्हरायटी आहे,
खूप सुंदर साड्या आलेल्या आहेत बघा तुम्ही, एकही साडी असं वाटत नाही, खूप मस्त आहे,
एकदम सिलेक्टेड व्हरायटीज आहे जे तुम्हाला तुमच्या एरियामध्ये चालते विकण्यासाठी, ते पूर्ण तुम्हाला आता अवेलेबल आहे इथं सर्व व्हरायटी. हे बघू शकता कॅटलॉगमध्ये 310 रुपयामध्ये.
सुंदर वेगळंच एक पानांची डिझाईन आहे
हे बघू शकता 310 रुपयामध्ये कॅटलॉग पीस. हा मोस्ट फॅब्रिकचा कपडा आहे, मोस्ट फॅब्रिकमध्ये.
आणि वेगळे डिझाईन आहे थोडे.
याच्यामध्ये डिफरंट डिफरंट कलर, डिझाईन वेगळी, नवीन डिझाईन, हे उत्तम एकदम क्वालिटी आणि कपडा पण सॉफ्ट आहे. जसं तुम्हाला डेली यूजला नेसण्यासाठी पाहिजे असतील किंवा देण्यासाठी पाहिजे असतील तर एकदम चांगला कपडा आहे. याच्यामध्ये जॉर्जेटमध्ये पाहिजे असेल, जॉर्जेटमध्ये पण हा बघू शकता कपडा एकदम सॉफ्ट कपडा येईल.
जॉर्जेटची खूप जणांना आवडत असते
जॉर्जेट खूप जणांना चालतं, म्हणजे कसं माहिती सॉफ्ट कपडा असतो ना आणि थंड कपडा असतो.
आणि घड्या नाही पडत अशा साड्यांच्या.
हे बघू शकता सॉफ्ट मध्ये येणार हे.
मस्त.
हे 310 रुपये मध्ये येणार तुम्हाला. कलर वगैरे डिझाईन पण छान आहे.
आणि ही 310 ला आहे, पण Discount कोणत्या साड्यांवरती 50% वगैरे त्या पुढे आहेत अजून?
हे जे आहेत आपले हे Discount रेटचेच आहेत जे आता सध्या ऑफरमध्ये आहेत.
अच्छा,
आता याचा रेट ॲक्च्युअली वेगळा आहे, पण आता जे रेट लागले ते हे रेट आता लागलेले आहे, कारण हे मार्केटला आपण असं सहज आपल्यापाशी पण बघणार हे रेट 350, 400, 400च्या रेंजमध्ये, आता 310ला आहे.
ते आताच लावून दिलेले आहेत. अच्छा,
त्याच्यानंतर त्या पण पुढे आहेत जोडी ऑफरच्या, त्या पण तुम्हाला मी कव्हर करणार आहे.
ओके
तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, कारण की ही जे पूर्ण व्हरायटी तुम्हाला दाखवणार तुमच्या कामाचीच आहे, असं याच्यामध्ये तुम्हाला काही नाही दाखवणार.
ओके ओके.
हे बघू शकता आता ही व्हरायटीज बघा, हे नवीन काटापदराच्या ऑफरच्या साड्या.
आता चालू होत आहे काठापदरामध्ये थोड्या.
आता हे 50% ऑफ आहे याच्यावरती. हे तुम्हाला हा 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 आता ह्या तुम्हाला Discount रेटच्या दाखवल्या 10% 20% डिस्काउंटच्या.
अच्छा, ह्या साड्यांवरती आहे 50% Discount.
आता हे पूर्ण जोडी ऑफर आहे, त्या 50% Discount, एक साडीवर एक साडी फ्री. आता हे बघू शकता हे कॅटलॉग साडी, हा हा हे तुम्हाला भेटणार आहे 900 रुपयेमध्ये दोन.
अच्छा, ही एक वर एक फ्री.
आता याची क्वालिटी बघा, कपडा क्वालिटी पण सॉफ्टमध्ये येणार आहे आणि याचा भरपदलमध्ये पूर्ण व्हरायटी तुम्हाला हे भेटणार आहे 900 रुपयाला दोन.
अच्छा,
हा बघा, हा पदर येईल, हा पदर आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी आहे, हे बघू शकता.
असं
आणि याच्यामध्ये कलर वगैरे पण तुम्हाला दाखवलेले आहेत.
अशी दिसेल बघा,
हे बघा कलर सॉफ्टमध्ये विथ ब्लाउज पीस पूर्ण.
अशी साडी दिसेल पूर्ण छान. आणि यात भेटणारे पाऊच मस्तपैकी पॅकिंग सहित पाऊच भेटेल.
आता हे त्याच्यानंतर सिल्वर कॉटनमध्ये हे बघू शकता, सिल्वर कॉटनमध्ये 800ला जोडी आहे.
हा पण सॉफ्ट.
सिल्वर कॉटन म्हणजे मिक्स आहे का याच्यामध्ये?
हा हा हे जे आहे जरी आहे सिल्वरची आणि कॉटनचा कपडा आहे. हा बघा, फ्रेश कलर.
एकदम फ्रेश, ज्यांना एकदम लाईट कलर फ्रेश पाहिजे असतील त्यांच्यासाठी
हा पूर्ण ऑल ओव्हर भरलेली येईल, पदर वगैरे असा तुम्हाला भरलेला येईल ऑल ओव्हर बुट्टीमध्ये.
सेल्फमध्ये आणि लाईट कलर मध्ये.
हा लाईट कलरमध्ये. आता प्रत्येक लाईट कलरमध्येच असतात, कारण की हा कॉन्सेप्ट चेंज आहे ना, कारण की आपण गोल्डन वगैरे वापरतो, त्याचा प्रत्येकाची चॉईस नसते.
शक्यतो ह्या साड्या लाईटच कलर मध्ये, प्लेन पाहिजे, म्हणजे एक काहीच त्याच्यावर डायमंड नाही, काय नाही.
हे प्लेन पाहिजे. हे बघा, असे कॅटलॉग पीस येणार आहे. हे 800 रुपयाला जोडी, 800 रुपयाला जोडी.
ही कितीला? 800 रुपये जोड.
जर तुम्हाला डिटेल पाहिजे असेल तर आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. अजून काही माहिती असेल कॉल करा, पूर्ण डिटेल भेटेल तुम्हाला. असं काही नाही की जेवढं व्हिडिओमध्ये दाखवतो तेवढीच व्हरायटी, असं नाही. 4 गोडाऊन.
बरं, त्यातल्या त्यात ऑनलाईन बिझनेस जे करतात तर त्यांना ऑनलाईन तुम्ही घरपोच पोचवतात का? आहे का ऑनलाईन?
ऑनलाईनचं काय सिस्टम आहे माहिती आहे का? आपल्याकडे ऑनलाईन होत नाही, कारण की कस्टमर कसं इथंच यावं लागलं.
अच्छा, म्हणजे इथंच यावं लागेल.
कस्टमरला कपडा चॉईस करण्यासाठी इथं आलं तर चांगली गोष्ट आहे, कारण की इथे येऊन कपडा तुम्ही बघून परचेस केलं तर.
ओके. ही कशामध्ये येते?
हे एक आपलं बनारसी बुट्टीमध्ये आहे हे. हे पूर्ण हे हा हे पण मस्त आहे.
हा, थोडी वेगळी डिझाईन, काठ वेगळे बघा, काठ किती सुंदर आहे बघा खाली, सुंदर.
हे व्हरायटीज जे तुम्हाला सेल करण्यासाठी कसं कस्टमरला हे 600-700च्या रेंजमध्ये विकू शकता हे तुम्हाला.
इथून स्वस्त घ्या आणि बाहेर तुम्ही जास्त किमतीत विका.
हा हे पण 800 रुपयाला जोडी भेटेल तुम्हाला, 800 रुपयामध्ये जोडी. कपडा वगैरे ह्या भरपदर येणार, पदर वगैरे पण चांगला आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे काट, आणि ह्याच्यामध्ये कलर पण तुम्हाला चांगले भेटतील सॉफ्ट कपड्यामध्ये.
त्याचे काठच खूप सुंदर आहे.
ही वस्तू तुम्हाला 2 पैसे कमवून देईल अशी वस्तू आहे. जर तुम्हाला समजा अशा टाईपच्या बनारसी सिल्कच्या चांगल्या अजून साड्या पाहिजे तर त्या पण हेवी रेंजच्या पण अवेलेबल आहेत. आता हे 900 रुपयाला जोडी आहे.
ही कशात येते? 900ला जोडी. पण कशामध्ये येते?
हा हे बनारसीमध्येच येते, चांगल्या क्वालिटीमध्ये, वेगवेगळी क्वालिटी असते.
बनारसी.
आता हे बनारसीमध्येच आहे, एकदम उत्तम क्वालिटी आहे. हे तुम्हाला 900 रुपयाला जोडी भेटेल. कपडा पण सॉफ्ट आणि कलर पण एकदम रिच लुक येणार तुम्हाला
ज्यांना स्वस्तात बनारसी पाहिजे असेल तर बघा तुम्ही यात घेऊ शकतात, आणि महागात पाहिजे असेल तरी तुम्हाला इथं भेटून जाईल बनारसीमध्ये पूर्ण भरलेली
भेटणार हो हो हेवी रेंजचे जेवढी हेवी रेंज पाहिजे तेवढी भेटेल. हे कसं कमी दरामध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहेत, ते तुम्हाला दाखवतो. आता ब्रॉकेट कांजीवरम दाखवणार आहे मी तुम्हाला. जे साऊथचे टेस्ट आहे, जसं साऊथ टेस्टमध्ये हां धर्मावरम कांजीवरमच्या साड्या असतात त्या टाईपचं टेस्ट आहे हे.
साऊथची साडी
हे बघू शकता, वस्तू एकदम क्लास भेटणार आहे आणि कपड्याची क्वालिटी पण सॉफ्ट आहे, असं फुलणार वगैरे काही नाही. असं कॅटलॉग पीस सोबत येणार. याची रेंज होणार आहे 450, म्हणजे हे 900ला 2. आपण असं मार्केटला विकतात 600 रुपयाला, 550 रुपयाला, हे तुम्हाला 900 रुपयाला 2 भेटतील.
900ला 2.
वस्तू एकदम चांगली येणार आहे. हा बघू शकता कलर घेऊ शकतात ना, 50% ऑफ आहे ना याच्यावरती, 50% Discount आहे तुम्हाला.
ज्यांना एक घ्यायची असेल तरी घेऊ शकतात ना.
हे एक साडी पण घेऊ शकता. हे बघू शकता, कारण की कस्टमर फटाफट येऊन परचेस करून घेऊन जातात.
तर हे तुम्हाला वस्तू ज्या आहेत आता फायद्याच्या आहेत.
जो आधी येईल त्याला पटापट चांगला भेटेल, लवकर या.
हां, पटापट वस्तू बघा तुम्ही, प्रत्येक वस्तू जे असं आहे की क्लास एकदम, असं नाही की सेलमध्ये आहे आणि काहीतरी विकायचं असं नाही.
<laughs>
आपलं रिच, पूर्ण रिच क्वालिटी विकणार तुम्हाला.
सुंदर कॉन्ट्रास्ट कलर मध्ये मस्त बघा, ग्रीन कलर.
हे बघू शकता, साड्या पूर्ण खोलून फ्रेश आहेत. स्टॉक तुम्हाला सगळ्यांचे कॉन्ट्रास्ट वेगवेगळे आहे, प्रत्येकाला डिझाईन एकच आहे.
सगळ्यांचे काट वेगळे होते ना, सगळ्यांचं काट.
याच्यामध्ये डिझाईन पाहिजे तर अजून डिझाईन पण भेटतील तुम्हाला. विथ ब्लाऊज पीस पूर्ण 450 रुपयामध्ये कांजीवरमची साडी देतोय. आणि त्याच्यानंतर जर समजा ऑफिस वेअरच्या जर आपल्या ताई असतील कोण, तर त्यांच्यासाठी पण डेली यूजला वगैरे अशा कॉटनच्या साड्या एकदम स्वस्त दरामध्ये आपण अवेलेबल केलेल्या आहेत.
काही जणांना परफेक्ट एकदम कॉटन पाहिजे असतात, सिल्क आवडत नाही काही जणांना.
कॉटन हो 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 हो, हे बघू शकता.
आणि कॉटन आपण शक्यतो असं प्लेन वापरतो.
आणि
ही बघा पूर्ण अलग अलग डिझाईन आहे, लोटसची पण आहे.
ह्याच्यामध्ये हे पूर्ण कलर वगैरे पण एकदम रिच क्वालिटीचे आहेत आणि सिलेक्टेड कलर चॉईस आहे. याच्यामध्ये हे भरत कंपनीची क्वालिटी आहे.
अच्छा,
हा, हे बघू शकता, हे पूर्ण ऑल ओव्हर हे कंपनीची आहे. म्हणजे कसं माहिती आहे का, जसं आपण लक्ष्मीपती, अंबिका वगैरे वापरतो तसं हे भरत कॅटलॉग पीस आहेत.
नेसल्यावरती एकदम चापून चुपून बसणारी कॉटन. पटोलाची डिझाईन का पटोला कसं आहे?
हा, फॅब्रिक पटोला आहे हा, आणि त्याच्यावरती डिझाईन वेगळी केली.
अच्छा,
हे बघा, कलर वगैरे बघू शकता. हे डिझाईन पूर्ण वेल डिझाईन आहे, सॉफ्ट कपड्यामध्ये.
फक्त कलर वेगळा आहे, डिझाईन हीच राहील.
हा हा, डिझाईन एकच डिझाईन. याच्यामध्ये डिझाईन पाहिजे तर त्या पण भेटतील, पण तुम्हाला एक कलर दाखवतो मी कॉन्सेप्ट. हा पूर्ण भरपदर आहे सॉफ्ट कपड्यामध्ये. आता हे सिरोस्की पैठणीमध्ये बघा, हा पण मस्त पॅटर्न आहे.
या ठिकाणी काय फक्त पैठणीच आहे का?
हा, हे पैठणी कलेक्शन आहे ज्या.
हे सगळं जे तुम्ही मागच्या साईडला बघताय रंगीबेरंगी सेक्शन पैठणीचं स्पेशल.
हा बघा, हे तुम्हाला हा हे फॅन्सी पैठणीमध्ये सॉफ्ट कपड्याचे पूर्ण हे जरीचं काम आहे.
मस्त. ही फॅन्सी येते वाटतं,
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर अवेलेबल आहेत आणि ह्याच्यावरती पूर्ण 20% Discount आहे प्रत्येक साड्यांवरती. कपडा क्वालिटी पण सॉफ्ट येणार आहे. म्हणजे हेवी साड्या ज्या आहेत आपण लग्न फंक्शनला वगैरे वापरतो त्या साड्यांवरती पूर्ण 20% Discount आहे. 20%, 25% हे वेगवेगळ्या व्हरायटीजवर Discount ऑफर आहे. तुम्ही एकदा नक्की या, कारण की ह्या साड्या ज्या आहेत प्युअर सिल्कच्या साड्या आहेत, सॉफ्ट कपड्याच्या आहेत, जे तुम्हाला लग्नात, कार्यक्रमात, फंक्शनला कधी यूज होतील अशा साड्या आहेत.
वापरायला पण आणि द्यायला पण.
हो, आणि हे बघू शकता,
आता घेऊन ठेवा, वेस्ट जाणार नाही, तुमचा पैसा वाचेल.
हां, हे पूर्ण मीनाकारी पदर येईल हा, आणि ऑल ओव्हर अशी भरलेली डबल शेडची पैठणी. हे धुपछाव शेड आहे, असा कलर म्हणजे डबल, हा धुपछाव शेडमध्ये.
डबल शेड म्हणजे कोणतं, म्हणजे धूपछाव. धूपछाव बघा अशी दिसेल मस्त.
हा हा बघू शकता, क्लास एकदम रिच क्वालिटी आहे. जसं तुम्हाला वेअर केल्याच्या नंतर फुगणार वगैरे नाही, काय नाही. आणि हे बघू शकता, ही नारायणपेठमध्ये वगैरे अशा टाईपची. आता हा पण हा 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 बघा इकडे एकदम सॉफ्टमध्ये कपडा क्वालिटी पण सॉफ्ट येईल, कलर वगैरे पण याच्यामध्ये आहेत.
असं आपण पसरवून दाखवू ना.
हे पूर्ण जरीचं काम आहे, ह्याचं कॉपर जरीचं धागे बघा.
आणि ही कितीला?
आणि हे ऑल ओव्हर बुट्टी भेटणार. हे फक्त तुम्हाला 950 रुपयाला भेटणार.
ओके,
असं आपण 1500-1600च्या रेंजमध्ये विकतात हे.
तर आता मान्सून सेलसाठी कमी किमतीमध्ये.
हां, ऑफरमध्ये हे तुम्हाला कमी किमतीमध्ये, म्हणजे जे पण कस्टमर येतील त्यांचा फायदाच आहे. कस्टमर इथं येऊन नाराज नाही होणार एवढी गॅरंटी देईल तुम्हाला मी. हा बघू शकता, हे पण मस्त आहे.
कशामध्ये येते ही?
सिल्क पैठणीमध्ये हे पण. हां हां, फॅन्सी लुकमध्ये.
पैठणीच आहे, पण थोडं फॅन्सी प्रकारमध्ये पण येते.
हो हो. आता नथ पैठणी वगैरे पण अवेलेबल आहे, बघू शकता नथ पैठणीमध्ये. हा पण सॉफ्टमध्ये कपडा येईल, याच्यामध्ये पण कलर, हां चंद्रकोर आहे.
नथ पैठणी आहे, चंद्रकोर पैठणी आहे,
हां, जे पण आता नवीन नवीन पण व्हरायटीज आहेत ते पण तुम्हाला इथे भेटतील आपल्याकडे. आणि मेन म्हणजे काय, इथे तुम्हाला wholesale मध्ये साड्या विकण्यासाठी वगैरे इथं कमी रेंजमध्ये भेटतील. जसं तुम्हाला बिझनेस करायचा असेल, नवीन स्टार्टअप असेल तर तुम्ही इथे येऊन पूर्ण साड्यांची पर्चेसिंग करू शकता. हे बघू शकता बनारसी सिल्क.
ही बनारसी,
हां, तर हेवी रेंजच्या पण तुम्हाला अशा बनारसी पाहिजे असतील तर पूर्ण डिपार्टमेंट आपलं पैठणी आणि बनारसीचं आहे. तसं हेवी रेंजचं पण तुम्हाला डिपार्टमेंट दाखवतो. या साईडला हे पूर्ण कांजीवरम वगैरे याच टाईपच्या किंवा फॅन्सीमध्ये समजा असा सिल्कच्या साड्या पाहिजे असतील, हे बघा.
हे थोडा झिरो डायमंड
हां, झिरो डायमंडमध्ये, या सॉफ्टमध्ये. आता या पण तुम्ही कार्यक्रमात वगैरे नेसायला पाहिजे ना. हां, साऊथ लुकमध्ये हे असं पण तुम्हाला व्हरायटीज भेटेल.
साऊथची येते काही
हे पूर्ण
बघा, मस्त लाईट वेट साऊथची आणि झिरो डायमंड आहे.
हे डायमंडमध्ये पूर्ण याचं पदर वगैरे असं भरलेलं आहे, बॉर्डर वगैरे पण लुक छान आहे. हे 1500 1400 या रेंजमध्ये तुम्हाला ही व्हरायटी भेटणार आहे, 1500 1400 रेंजमध्ये. आणि हे जर बघायचे असेल 2000च्या रेंजमध्ये, हे हे हो, हे 2000च्या रेंजमध्ये भेटेल तुम्हाला बनारसी सिल्क हेवीमध्ये
बनारसीचा जो शालू म्हणतो आपण. आणि असं काही नाही की लग्न कार्यामध्येच घातलं पाहिजे, काही जणांना आवड असते, केव्हाही तुम्ही ही साडी कोणत्याही फंक्शनला नेसता येते.
नेसू शकता ना. त्यामध्ये
मस्तपैकी छान सेल्फ मध्ये आहे, कॉन्ट्रास्ट पाहिजे असेल तर कॉन्ट्रास्ट पण भेटून जाईल.
भरपदरमध्ये कॉन्ट्रास्ट पण भेटेल तुम्हाला.
बघा, सगळ्यांचा आवडता कलर चिंतामणी कलर.
छान छान कलेक्शन आहे, नक्की एकदा विजिट द्या. मान्सूनमध्ये तुम्हाला जर साड्या खरेदी करायच्या असतील तर Ulhasnagar 2 नंबरमध्ये shagun textile.
Ulhasnagar 2 shagun Textile.
आता हे पूर्ण बनारसी डिपार्टमेंट आहे.
इथं आल्यावर तुम्हाला बघा एवढ्या मोठ्या साड्यांचा डोंगर भिंती दिसत आहेत.
हे बघा,
आल्यावर तुमच्या हाताने पण चॉईस करू शकतात.
या साईडला पूर्ण पैठणी आहेत. जर आपल्याला घागरा वगैरे पाहिजे असेल तर आपल्याकडे घागरा पण अवेलेबल, नवरीचा, करवलीचा घागरा तुम्हाला भेटेल आपल्याकडे 800 रुपयापासून, 800, 900, 1000 समजा असा नवरीचा आहे, बघू शकता नवरीचा घागरा अशामध्ये.
तरी स्टार्टिंग कशी आहे घागऱ्यांची? सायडरचा किती आणि ब्रायडलचा किती?
ब्रायडलचा 3000 पासून आणि सायडरचा 2000, आपलं 1000 ते 800च्या रेंजपासून.
अच्छा, 800 1000च्या इकडे दे.
हां हां, 1800 पासून सायडरचा हा बघू शकता. हे ब्रायडलमध्ये येणार. जर तुम्हाला ब्रायडलमध्ये चांगल्या रेंजचे पाहिजे असतील हेवी लुकचे घागरे तर ते पण आपल्याकडे आहेत. हे बघू शकता हेवी लुकमध्ये पूर्ण भरलेला येईल, वेल्वेटचा फॅब्रिक आहे, डबल कॅनमध्ये पूर्ण घेर वगैरे एकदम रिच क्वालिटीमध्ये हे बघू शकता.
असं दाखवा हातामध्ये, असा दिसेल, खूप सुंदर बघा. आणि मेन म्हणजे असं ऑरेंज मरून ब्राऊन कलरचा आहे, असा लाल पण नाही पिंक पण नाही, मस्तपैकी छान. हा कितीला?
हा 6000चा.
6000चा.
हां, याच्यामध्ये ते 3000पासून स्टार्टिंग रेंज आहे. तर आता हे wholesale आणि समजा जर तुम्हाला मान्सूनमध्ये जर खरेदी करायचं आहे तर नक्की विजिट द्या. आपलं जे शॉप आहे उल्हासनगर 2मध्ये shagun textile नावाने, आपले 2-4 गोडाऊन पण आहेत इथे. तर तुम्हाला wholesale मध्ये साड्या बघायच्या असेल, हे व्हरायटीज दाखवले तुम्हाला.
अजून आहेत,
गोडाऊनमध्ये पण अजून व्हरायटीज आहेत. तर इथं आल्यानंतर तुम्हाला पूर्ण आमची एक कस्टमरसाठी जसं एक एक सेल्समॅन असतो तसं सेल्समॅन दिला जाईल, पूर्ण तुम्हाला सर्व्हिस दिली जाईल.
सगळे बरोबर दाखवतील.
तर नक्की विजिट द्या shagun textile ला.
तरी अशा साड्या ज्या तुम्ही पाहिल्या आहेत त्या नक्की या बघायला, आणि जे जे तुम्ही पाहिलं ना त्याचा स्क्रीनशॉट काढा. कसं आहे, एवढे जण असतात, प्रत्येकाला शोधायलाही वेळ लागेल, तुमचाही वेळ वाचेल. तर तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि आल्यावर कोणालाही दाखवा की आम्ही ही साडी पाहिली आहे तर आम्हाला ही साडी द्या. तर मान्सून सेल आहे, डिस्काउंट आहे, भरपूर डिस्काउंट आहे. 10 पासून ते 50% तुम्हाला इथं आल्यावरती कळेल कोणत्या साडीवरती काय डिस्काउंट आहे. इथं या, व्हिजिट द्या आणि छान छान साड्या घेऊन घ्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.